माय लॉर्ड, विक्री करारामध्ये टंकलेखनाची स्पष्ट चूक आहे. विक्रेता याचा फायदा घेऊ शकत नाही. सक्तीचा आदेश देऊन दुरुस्ती करार करण्याचे निर्देश द्यावेत.
नमस्कार मित्रांनो, आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत की एखादी जमीन आपण खरेदी केली, मोबदला पूर्ण दिला, परंतु दस्तऐवजामधील जमीन घेणाऱ्याचे नाव राम किसन ऐवजी रा किसन झाले, विक्रेत्याला बोलवले असतो, जास्त पैशाची मागणी करतोय, काय करावे लागेल? हा जो महत्त्वाचा प्रश्न आहे आणि हा आपल्या रोजच्या आयुष्यातला प्रश्न आहे की एखादा दस्ता आपण करत असताना त्या दस्तावरील जर नाव लिहिताना अनावधानाने टायपिंग मिस्टेकने जर चुकलं तर त्यासाठी काय करावे लागेल, ही महत्त्वाच्या विषयावर आपण आपल्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलचे ॲडमिन श्री कैलासजी नाईक साहेब यांच्यासोबत चर्चा करणार आहोत आणि त्यांच्याकडून या प्रश्नाचे आपण उत्तर जाणून घेणार आहोत मित्रांनो. तर नाईक साहेब नमस्कार.
हा, नमस्कार. अ, नेहमी असं होतं की आपण एखादा व्यवहार ठरवतो, घाईघाईमध्ये चोरून व्यवहार करायचा असतो, कोणीतरी दुसरा आणखी जास्त पैसे देऊन ती मिळकत विकत घ्यायला असं आपल्याला भीती असते.
हो.
त्यामुळे आपण घाईघाईमध्ये व्यवहार ठरवतो, घाईघाईमध्ये दस्त लिहितो, त्याच्यामध्ये टायपिंग मिस्टेक होते आणि टायपिंग मिस्टेक जी झालेली आहे दस्त तसाच नोंदवला जातो.
हम्म. हो हो हो.
आणि दस्त नोंदवला जातो, दस्त आपण घरी आणतो, तो दस्त नोंदीला देतो आणि नोंदीला दिल्यानंतर आपल्या असं लक्षात येतं की त्या दस्तामध्ये जे आहे ते टायपिंग मिस्टेक झाली आहे. जसं की या प्रकरणामध्ये आहे की दस्तामध्येच घेणाऱ्याचं नाव जे आहे ते कानामात्रामध्ये चुकलेलं आहे.
हम्म. हम्म, हम्म.
आता याच्यामध्ये दोन तीन गोष्टी आपण पाहणं गरजेचं आहे गावडे साहेब. पहिली गोष्ट जी आहे की जेव्हा आपण एखादा खरेदी खताचा दस्त करतो तर त्या खरेदी खताचा दस्तामध्ये मजकूर जो आपण लिहितो तो पूर्ण लिहितो की मिळकतीचं वर्णन लिहितो, देना घेणाऱ्याचं नाव लिहितो, रकमेचा उल्लेख करतो, रक्कम मिळाली म्हणून लिहितो, काही बोजा नाही म्हणून लिहितो.
हम्म.
या सगळ्या गोष्टीसोबत त्या दस्तासोबत आपण सातबाराचा उतारा जोडतो.
हम्म.
जो घेणारा व्यक्ती आहे तो शेतकरी आहे याच्याबद्दल उतारा जोडतो.
हम्म.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या दस्ताला देणार आणि घेणार यांचे I D proof लावलेले असतात.
हो.
म्हणजे जसं की आधार कार्ड, म्हणजे आधार कार्डावर नाव बरोबर आहे आणि दस्तामध्ये जे आहे ती काना मात्रामध्ये जर फक्त चूक असेल तेवढ्यापुरती, एखादा काना राहिला, एखादा मात्रा राहिला, तर तो काय फार गंभीर विषय नाही.
हां.
आता जेव्हा नोंदीसाठी हे प्रकरणं दिली जातात त्यावेळी इतक्या छोट्या गोष्टी खरं तर पाहिल्या नाही पाहिजे, कारण ज्या दस्तामध्ये अशी कानामात्राची चूक आहे त्या दस्ताला लावलेला I D proof आहे ना, तर ते I D proof verify करून तो कानामात्रा खरं तर इग्नोर केला गेला पाहिजे.
हो. हम्म, हम्म.
परंतु जेव्हा अशा त्रुटी निघतात तेव्हा असं सांगितलं जातं की तुम्ही चूक दुरुस्ती दस्त करून आणा.
हम्म.
आता चूक दुरुस्ती दस्त करायचा म्हटलं तर देणार आणि घेणार दोघं जण पाहिजे.
बरोबर. हां.
आता एकदा देणार आणि एकदा मिळकत विक्री केली की तो काय पुन्हा येत नाही, पुन्हा यायचं म्हटलं की ते पैसे मागतात.
हां. बरोबर. हम्म.
कारण जसं आता ग्रामीण भागामध्ये म्हणतात की आपलं घोंगडं त्यांच्या खाली अडकलेलं
आता दुस असा विषय आहे की साहेब बरेचसे लोक गाव सोडून गेलेत, पुणे, मुंबई अशा मेट्रो सिटीमध्ये गेलेले आहेत आणि ते परत यायला अडचणी होणारच आहेत.
आहे, पुणे मुंबईला गेले, अडचणीच आहे.
हा हा.
मग अशा वेळी जे आहे ते चूक दुरुस्तीचा दस्त जर करायचा असेल तर आपल्याला दोघं जण लागतील.
हम्म. बरोबर.
त्यामुळे चूक दुरुस्तीचा दस्त जर नोंदवून द्यायला तयार असतील तर चूक दुरुस्तीचा दस्त करून घ्यावा. जर समजा चूक दुरुस्तीचा दस्त ते करून देण्यास तयार नसतील आणि अशा स्वरूपाच्या किरकोळ कानामात्राचा जर विषय असेल तर आपण महसूल अधिकारी यांच्याकडे अर्ज द्यावा, त्यांना विनंती करावी आणि त्यांना त्या डॉक्युमेंटसोबत जोडलेले जे कागदपत्र आहेत जसं की आधार कार्ड.
हम्म. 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 हा.
आपल्याला आणखी एक गोष्ट या निमित्तानं सांगू इच्छितो की आपण खरेदी खत करत असताना डाटा एंट्री सुद्धा करतो सगळ्यात आधी.
करतो. हो.
त्या डाटा एंट्रीमध्ये काय असतं तर देणार घेणाऱ्याची नावं असतात, मिळकतीचं वर्णन असतं, खरेदी किंमत असते, जे पूर्ण वर्णन जे आहे सारांश तो त्या डाटा एंट्रीमध्ये असतो.
हम्म. हम्म.
आणि जर डाटा एंट्रीमध्ये नाव बरोबर असेल आणि जर दस्तामध्ये अशा स्वरूपाचं काना किंवा मात्रामध्ये फक्त जर फरक पडलेला असेल, पूर्ण नाव वेगळं असेल तर ऑफकोर्स आपल्याला चूक दुरुस्ती दस्तच करावं लागेल, तर त्याच्याने काही फारसा फरक पडत नाही असं मला वाटतं.
हम्म.
कारण डाटा एंट्रीमधलं नाव, त्याच्यासोबत जोडलेले आधार कार्डमधलं नाव हे दोन्ही एक आहेत आणि फक्त घेणाऱ्याच्या नावामध्ये जर एखादा काना मात्रा हा जर टायपिंग मिस्टेक असेल तर नोंद लागायला काहीच हरकत नाही असं मला वाटतं. या उपरही जर महसूल अधिकारी जर का नोंदच लावत नसतील तर पुन्हा नाईलाजास्तव न्यायालयात यावं लागतं, जे कधीच येऊ नये, कारण ही बाब खूप छोटी आहे.
हम्म.
आपण महसूल अधिकाऱ्यांशी बोलून या गोष्टी करू शकता, त्यांना विनंती करू शकता की हे हे एवढे डॉक्युमेंट आहेत ज्याच्यात आमचं नाव बरोबर आहे, हे फक्त काना मात्रा आहे आणि ज्याच्यानी दुसऱ्याच्या हक्कावर काही हे पडणार नाही, फरक पडणार नाही, बदल होणार नाही,
हम्म. हम्म. हम्म.
कोणत्याही प्रकारचा बदल फरक होणार नसल्यामुळं आणि ज्यांनी खरेदी घेतली त्यांचे सर्व डॉक्युमेंट, त्यांची डाटा एंट्री ते सर्व त्या दस्तालाच जोडलेलं असल्यामुळं अशा प्रकारे दुरुस्ती करण्याच्या संदर्भामध्ये म्हणजे नोंदी लावण्याच्या संदर्भामध्ये कोणतीही अडचण यायला नाही पाहिजे.
हं. हं.
परंतु जर का प्रश्न सुटतच नसेल तर आपण आदेशात्मक ताकिदीचा दावा सुद्धा करू शकतो की यांनी असं असं चूक दुरुस्ती दस्त नोंदवून द्यावा, कारण खरेदी खत लिहून देणार कोण असतं तर ज्यांची मिळकत असते, त्यामुळं तो दस्त जो लिहिला गेलेला आहे तो त्यांच्या सांगण्याप्रमाणे लिहिला गेलेला आहे असं मानण्यात येतं.
बरोबर.
जी चूक झालेली आहे ती त्यांच्यामुळे झालेली आहे असं मानण्यात येतं.
हं.
त्यामुळं खरेदी घेणाऱ्यांना तोही शेवटचा पर्याय आहे. माननीय कोर्टामध्ये दावा दाखल करून त्यांनी अशी अशी चूक दुरुस्ती करून चूक दुरुस्त दस्त नोंदवून द्यावा असा आदेश त्यांना करण्यात यावा. परंतु त्याचं लेंथी प्रोसिजर आहे, त्याला खूप वेळ जातो, खूप पैसा जातो आणि बाब छोटी आहे.
हं.
त्याच्यामुळे आपण ही इतर जी कागद आहेत गावडे साहेब तर ती महसूल अधिकाऱ्यांना दाखवून आपण ती क्युरी दूर करून घेतली तर सोयीचं पडेल.
हं. म्हणजे एकंदर जरी नाव चुकलं तरी घाबरण्याचं काही कारण नाही आहे.
कारण नाही, कारण नाही.
पैसे मागत असतील तर आपण माननीय न्यायालयामध्ये जाऊन त्या चूक दुरुस्तीबाबत किंवा
खरेदी ज्यांनी दिली त्यांनी जर पैसे मागत असतील की आम्ही त्याशिवाय दुरुस्ती करायला येणार नाही, तर आपल्या पुढे न्यायालयाचा पर्याय करू शकतो.
हो हो. दावा दावा दाखल करू शकतो. तर मित्रांनो, अशीच कायदेविषयक नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी अद्याप जर तुम्ही आमच्या कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्यासोबतच आमच्या कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व कोर्ट कचेरी ऑफिशियल फेसबुक पेजला फॉलो जरूर करा. धन्यवाद.
धन्यवाद.